अरे काय साधा आहे.
सो कॉईल बघू शकता, सुंदर असा सीन मित्रांनो. आणि आपलं जेवण झालेलं आहे आणि आता जेवणाला बसू आपण. जबरदस्त. बाबा बाबा बाबा, एवढा
झणझणीत पाहिजे ना,
झणझणीत. बाबा बाबा बाबा, लाल लाल भडक.
घरचा मसाला आहे.
बाबा बाबा, कलर बघ. लगेच मटन. ए सर टोप पकड, एक गाडीने.
काय आवश्यकता नाही, मी आहे ना.
वाव यार, जबरदस्त. काय कलर आहे.
घरचा मसाला आहे,
बाबा बाबा बाबा.
गरम मसाला.
सो मस्तपैकी असं शिजलाय मटन. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला ताट सजलेला आहे. सो या मित्रांनो बघूया ग्रेव्ही पहिले कशी झाली. हा एक नंबर डॉट. मित्रांनो मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So बघू शकता आपण आलो एक सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात आणि आज काय फिशिंग बिशिंग करणार आहेत. रॉड बीट आणलाय, पण इथं फिश लागण्याचा चान्स नाही. सो आपण फॅमिलीसोबत आलोय आणि मस्तपैकी मटण आणलंय आणि ते आता चूल लावून जेवण बनवणार आहेत. छोट्या माझ्या मुलीने टेंट बीट आणलाय, छोटा टेंट. माझा टेंट मी लॉकडाऊनला आणला, अजून लावतोय. बघू लावू आपण टेंटचा कॅम्पिंगचा व्हिडिओ. सो मस्तपैकी जेवण बिवण बनवूया. जेवण मटण, भाकरी आणि भात हे लोक बनवतील, तोपर्यंत मी फिशिंग करतो. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. सो धन्यवाद मित्रांनो. सो गाडी ते बघ, छोट्या मुलीने टेंट काढले, बघू सगळे टेंट लावणार आहेस, सांभाळून हवा खूप आहे, टेंट उडून जाईल. त्याचा लहान टेंट आणलाय त्यांनी. सगळं सामान रॉड बीट आपला भाजी डबरे बिबरे सगळे आणल्यात, काढलाय त्यांनी. ते रॉड आणि बॅग माझी इथे ठेवली. फाट्या बिट्या पण जोडीलाच आणल्यात, बघू शकता. फाट्या, पत्रावळी, भांडी, ते हे बनवतील जेवण. सो बघू शकता दगडी जमा करू आपण चूल लावायला. हवा तर जाम आहे, चूल पेटेल का नाही याची गॅरंटी नाही वाटत. बनवायला घेतलंय, झाल्यावर तुम्हाला दाखवतो. इथं तयारी. मटन बघू का? सो मॅरिनेट करून ठेवलंय मस्त, 0.75 किलो मटन आहे. तो कुत्रे नेतील का मटन, सांभाळ. नाही तर चूल आता पेटवायला घेतले, चूल पेटली तर नशीब. हवा अशी बघू शकता, ही तलवार चालू. चला चला पटापट सामान इथं आणा. गाडी मस्त हवा म्हणजे हवा दे. वातावरण पाहिजे होता ना, आता जाऊ ना भरून घेऊ. तुला बोललो घरून भरून घे, ऐकला नाही तुम्ही.
एवढी हवा असेल.
तेल टाकलाय आणि कांदा बघू शकता. कांदा एवढा कमी आहे,
वाटण आणलं
वाटण आणलाय. सो मसाला बिसाला जोडीदार आणलाय. चूल बघू शकता, चूल पेटवायला मोठी मशक्कत लागली कारण दोनच काड्या होत्या माचीसच्या आणि एवढ्या वाऱ्यामध्ये कशी पेटवली म्हणजे सर्कसच झाला. हाय वाटण. ओके, बघू शकता.
बाबा, वाफ लागते.
उभा राहून कर. ए पातेला पकड यार, आपला मटण पडाचा होतच नाही, हवेने सगळा उडून जातोय.
काय
<laughs> बघू शकता तुफान हवा आहे, हवा अशी आहे का कपडे म्हणजे काय थांबतच नाही जागेवर. सूर्य पण आता चाललाय. तडका रेडी आणलाय ना हॉटेल.
ते हा
हो, आता मस्त लाल लाल मसाला जबरदस्त. बाबा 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 एवढा
झणझणीत पाहिजे ना,
पाणी जवळच आहे. झनझन कर झणझणीत. बाबा बाबा बाबा, लाल लाल भडक.
घरचा मसाला आहे.
बाबा बाबा कलर बघ.
तिखट होईल ना पण
हो,
हो दे तिखट. सीमाच्या नाकात ना पूर्ण सर्दी निघली पाहिजे.
व्हायला पाहिजे असं.
लगेच मटन. ए टोप पकड,
कुठं
काय आवश्यकता नाही, मी आहे ना.
एक काडी नाही. अरे ती चरबी पण टाकायला पाहिजे लक्ष्मी तू. वाव यार, जबरदस्त काय कलर आहे.
घरचा मसाला आहे,
बाबा बाबा बाबा
गरम मसाल्याची गरज नाही. एवढा मसाला आहे यावेळेस मसाला.
खतरनाक. जा बघू शकता घरचा मसाला जबरदस्त. कलर म्हणजे कलर आहे. हा मीठ
अंदाजे
अंदाज आहे आपला, चुटकी अंदाज. इकडे बघ जरा, काय माचीस विसरली होती. <laughs> सीमाने दगडी आपटून माचीस बनवली.
काय ते कुठल्या ह्याच्यातलं
अश्मयुगातलं दगडी आपटून. काय काय स्टोन, काय स्टोन आहे.
दाखवू बस मग कशा आपण.
भेटतात का नाही काय माहिती.
कलेजी कप. अरे यार तू कलेजी कट नाही केली का?
आता मी त्यात कट करेल झाल्यावर.
करेल हे मोठी.
त्याकडे घ्यायची ना मग कट करून.
तुला बोललो मी तर कलेजी दोन तुकडे.
वाटण पण नाही टाकलं तरी.
जबरदस्त. काय बोल, सीमाच्या तोंडाला पाणी सुटले. <laughs> शाहू इकडे बघ.
नाही मला त्याला.
शाहू खाणार नाही तू?
खाईल.
नाही खाणार तू?
तुम्ही नका खाऊ.
आता वाटण टाकणार आहे.
वाटण.
लाल भेटू दे की.
सो आपण आलतो टेंट लावायला कॅम्पिंगसाठी, पण आमच्या परीचा काय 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 टेंट लागतच नाही. हवा एवढी आहे का जबरदस्त टेंट खूप जातो 17 वेळा. सो नेक्स्ट टाइम आपण माझा प्रॉपर टेंट आणू. वाटण पण टाकलाय. सो बघू शकता वाटण. आणि मी पकड विसरलोय, सीमानी मस्तपैकी हे पकडले. वाव, ग्रेव्ही बघू शकता एवढा जाट.
तू अख्खा डोळ्यात गेला.
आणि माझा बच्चू बघा हवा अडवण्यासाठी गमेला घेऊन बसलाय. बच्चू खरंच मदत केली, डोळ्यात जायला लाल होईल हा. बस झाला, चल.
थोडा जाऊ दे, अजिबात नको
अपने को क्या डालने का थाली?
एक बॉटल पाणी टाकले, पण पाणी जरा जास्त टाक, कारण चुलीवर शिजवा ते शिजून मग तो आटल अर्धा पाणी.
टाकू.
अजून आण एक बाटली तरी.
शिजत ठेवलाय मटण, मटणा शिजायला अर्धा तास तरी लागत. तोपर्यंत आपण करूया फिशिंग. चलो तुम लोग बच्चे लोग बैठो इधर, गाना बिना बजाओ. आपण आता फिशिंगचं सेटअप सोडू. परीचा टेंट बघू शकता.
बेटा पण अख्खा उडून
हा मग काढून ठेवतो परी, तो काढून ठेव. हे सगळं सामान आहे ना एक साईडला ठेवा, एक साईडला, तिथून काय गेला तर समजणार नाही. परत आपण फिशिंग करूया, काय भेटला तर भेटला. सेम मस्तपैकी आता जेवण बनवत आहेत. सो बघू काय लागतो का. थोडासा फिशिंग करूया. स्पिनर बिनर आणलाय, बघू शकता. टाकलेला पाणी आटलाय. सो उखळतोय तरी आले.
तरी कशी आली
सो धूर खूप आहे.
तरी बघा.
ठीक आहे बनव, अजून उकळा लागेल. लोक आले तिथे पार्टीसाठी, बघू शकता. मस्त वातावरण आहे.
हा आता ठीक आहे, आता हवा गेली,
आता हवा गेली, हवा कमी झाली.
आता बरं वाटतं. मगाशी भरपूर होतं.
आता डोळे लाल.
तो बघू शकता मस्तपैकी मटण शिजतोय. तो परत कांदे कापून घेतो. लक्ष्मी इकडं बघ. लक्ष्मींना पोरींनी मिळून पण एक चॅनल खोललेलं आहे. चॅनलचं नाव का लक्ष्मी?
लक्ष्मी ऑफिशियल,
लक्ष्मी ऑफिशियल म्हणून लहान मुलींचा माझ्या चॅनल खोलला आहे त्यांनी, मस्ती मजाचा आणि रेसिपी बिसिपीचा. सो टाईम भेटला तर तिचे पण व्हिडिओ बघत जा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव काय?
Lakshmi official.
Lakshmi official.
Link देऊ आम्ही.
लिंक टाकू आणि बघू कुकिंगचे चांगले चांगले व्हिडिओ टाकणार ती लवकरच. सो तिथं चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकता पाऊस आलाय भरून. अरे द्यावा, आणि या त्या साईडला पाऊस पडतोय पण वाटतं. आपलं जेवण शिजता शिजता पळायला लागते काय माहिती इथून. गडगडाट पण चालू आहे. क्लायमेट अचानक चेंज झालाय.
लिंक
जबरदस्त असा सीन. अय सो मस्तपैकी असं शिजलाय मटण.
सो मस्त असा मटण झालेलं आहे, बघू शकता. तर या मित्रांनो जेवायला. 7 वाजल्यात ना, क्लायमेट बदललं आहे, पटापट जेवून घेऊ आणि जेवल्यावर निघूया घरी. सो झालेलं आहे जेवण मस्त प्रकारे, आपले हवा पण जरा कमी झाले. या तुम्ही पण जेवायला. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपला ताट सजलेलं आहे. भाकरी आणि मटण, कांदा, पापड आणि लिंबू.
भात पण आणले आपण.
भात पण आणला. आता सुरुवात करूया जेवायला.
हो.
हा, भात. चलो.
आणि भाकऱ्या.
चलो आजो. सो या मित्रांनो, बघूया ग्रेव्ही पहिले कशी झाली. हा, एक नंबर, जरा तिखट झाले, मस्त आहे. मटन एकदम जबरदस्त झालाय, पण वातावरणामुळे त्याला जरा जरा जास्तच चव आलेली आहे. सो या जेवायला मित्रांनो. चव कसा आलाय का?
मस्त.
हा, छान झालं ना? सो लक्ष्मी बघू शकता, पापड टाकते काढून टाक.
भाकरी टाकते आता. भाकरी पण खातात, पापड पण खातात. भाकरी आवडीने खातात.
जेवता होता व्हिडिओ काढला मी, विचार काव काव करत होता, त्याचा पण पोट भरला. सो सीमा, झाला का चांगला?
हो, मस्त.
बरी कसं आहे?
हो, मस्त.
चला या मित्रांनो जेवायला. सो बघू शकता, चूल पेटते अजून, वातावरण काळोख होत आलंय. सो मित्रांनो, आता झालेलं काळोख, पटापट आपण आवरलाय. 8, 8:15 वाजायला आले जवळजवळ. सो जेवण बिवण मस्त आलं आणि मस्त अशी पार्टी झाली. कॅम्पिंग करायला भेटली नाही, या परीचा टेंटच उडाला हवेमुळे आणि वातावरण अचानक बिघडला, त्यामुळे जर असा टेंट बनवला नाही. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care. गाडी मध्येच थांबवली आपण. ते इथं एक नाही, वायपर नाही.
वायपर आहे काय?
बघू शकता, डुरक्या गोणस आहे, बघू शकता साईज.
फोडसाय फोडसाय.
हां, डुरक्या गोणस.
साधं चालतं ना, मारता काय?
नाही, मारत नाही. हा, तो कॉईल बघू शकता त्याची.
म्हणून तुम्हाला मी हात केला बघ, ते काय आहे, कधी वेळ प्रसंग सांगता येत नाही. मी चालत आलो होतो.
सो कॉईल
हे बरी लांब ना.
अरे काय
हं?
सो कॉईल बघू शकता.
साधा आहे.
मी चालत आलो होतो.
विषय नाही मित्रांनो, याला साईडला काढू आपण रस्त्यात ना. होय, काठी याला साईडला पुढे रस्त्यात काढू, चला.
नाही जाईल तर.
चला.
फोडसाय.